बनावट शालार्थ आयडीद्वारे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी नियुक्त्या करून सरकारला कोट्यवधींचा चुना लावल्याच्या घोटाळ्याची मुख्यमंत्र्यांनी आता गंभीर दखल घेतलेली आहे. nagpur विभागात 5 अधिकाऱ्यांना अटक करण्यात आली आहे आणि सूत्रांच्या माहितीनुसार विभागात झालेल्या 580 नियुक्त्यांची चौकशी सुरू करण्यात आली आहे. या नियुक्त्या रद्द केल्या जाण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे बोगस नियुक्ती सिद्ध झाली तर घेतलेल्या पगाराची रक्कम सुद्धा वसूल केली जाणार आहे. आपले प्रतिनिधी पराग ढोबळे आपल्या सोबत जोडले गेलेत. पराग, काय सांगाल, नेमकं कशी कारवाई केली जाते?
नक्कीच गेल्या काही दिवसांपासून साम टीव्हीने खरं तर बोगस शिक्षण भरतीचं प्रकरण जे आहे ते लावून धरलं होतं. नागपुरात बनावट कागदपत्राच्या आधारे मुख्याध्यापकाची नियुक्ती झाली होती. हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर आपण हा विषय सुद्धा लावून धरला होता. राज्यभरात म्हणजे एकट्या nagpur जिल्ह्यात 580 जे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्यांनी बोगस कागदपत्राच्या आधारे बॅकडेटमध्ये खरं तर ह्या नियुक्त्या केलेल्या आहे. अनेक शिक्षण अधिकारी जे आहे नागपुरातले ते मरण पावले होते, त्यांच्या नावानं सुद्धा सह्या केल्या, हा सगळा प्रकार होता. त्यामुळे कुठेतरी मंत्रालय स्तरावर याची प्राथमिक चौकशी सुरू होती आणि प्राथमिक अहवालात जे आहे समोर सुद्धा आलं होतं. त्यामुळे हा सगळा जो आहे ज्यांनी हे अशा पद्धतीनं एरियस असो, 5-5 10-10 वर्षाचं की वेतन असो, हे सगळं वसूल केलं जाणार आहे जर हे सगळे दोषी आढळले तर. कारण ज्या पद्धतीने शासनाची फसवणूक होती ती शासनाची फसवणूक झाली असल्यामुळे शासनाचं हे अशा पद्धतीचा दोषारोप सिद्ध झाल्यानंतर ते वसूल केली जाण्याची एक प्रक्रियाच आहे आणि हे सगळं वसूल केलं जाऊ शकतं अशी सूत्रांची माहिती जी आहे ती मिळते आहे. तसंच माजी आमदार जे आहे किंवा महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषदेचे जे नागो गाणार आहे त्यांनी खरं तर या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी SIT स्थापन केली पाहिजे आणि त्याची मागणी सुद्धा केली जात आहे. तसंच मुख्यमंत्री या सगळ्या प्रकरणाला नक्कीच न्याय देतील असा विश्वासही त्यांनी बोलून दाखवला. त्यामुळे कुठेतरी साम टीव्हीने लावून धरलेला विषय जो आहे त्याला सुद्धा आता जो आहे लोकांमधून प्रतिसाद मिळतो आहे आणि कुठेतरी जे बोगस शिक्षक होते त्यांना न्याय मिळेल आणि साम टीव्हीने हा विषय लावून धरल्यामुळे यावर.
अच्छा, नक्कीच साम टीव्हीनं या सगळा घोटाळा जो आहे हा पुढे आणला होता आणि त्यानंतर आता इम्पॅक्ट दिसतोय. सीएम कडून दखल घेण्यात गेलेली आहे आणि जर हे दोषी आढळले तर त्यांच्यावरती कठोर कारवाई केली जाऊ शकते. धन्यवाद पराग, अगदी सविस्तर अपडेट आपण दिली आहे. तर नेमका हा घोटाळा काय आहे हे जरा सविस्तरपणे पाहूयात.
निलेश मेश्राम यानं बनावट अनुभव प्रमाणपत्र आणि बनावट मान्यता आदेश देण्यासाठी 10 लाख रुपये घेतल्याचा आरोप आहे. बनावट कागदपत्र असतानाही मान्यता देण्यासाठी संजय बोदळकरनं कट रचल्याचा आरोप आहे. वरिष्ठ लिपिक सूरज नाईकनं बोदळकरला सहकार्य केल्याचा आरोप आहे. जळगाव जिल्ह्यातील अमळनेर आणि एरंडोल येथील 10 जणांची संस्थेनं शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी म्हणून बनावट कागदपत्रांच्या आधारे भरती केली. या प्रकरणात नाशिक विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयातील लेखाधिकारी उदयभाई पंचभाई आणि जळगावचे माध्यमिक वेतन पथक अधीक्षक राजमोहन शर्मा यांच्या विरोधात नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता.